केम डोंगरावर अशी एक गुफा आहे, ती अजून कोणालाच माहिती नाही आणि त्या गुफेला आमच्या इकडूनचे लोक भुयारघर असे म्हणतात. आणि त्या गुफेमध्ये जाताच पूर्ण हालत खराब होऊन गेली होती आणि माझा एक मित्र दरीत कोसळता कोसळता वाचला आणि त्याच्या एवढं लागलं. केम डोंगरावर जायला असली भारी मजा आली ना का सांगूच नका, ते तुम्हाला मी पुढे दाखवतो. आणि त्यात आम्हाला भर पावसाळ्यात आळवं दिसले.
तर कसं आहे पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललोय सुरगाणा तालुक्यात सगळ्यात फेमस असलेले ठिकाण, ते म्हणजे केम डोंगर.
आणि जाताच आम्हाला एवढं भारी व्ह्यू बघायला भेटलं ना का मज्जाच येऊन गेली.
एवढं भारी वातावरण आणि त्यात सगळीकडे फोटो काढताय, एकच नंबर.
आणि आपल्यासोबत फिरायला आपली एवढी मोठी गँग होती बरं का. आता फिरायची मज्जा तेव्हाच येते जेव्हा आपले दलिंदर मित्र सोबत असतात आणि त्यांना फिरायची खूप सवय आहे, त्याच्यामुळे ते सगळ्यात पुढे चालले होते.
हालत तर पूर्ण खराब झाले तरी पण चढतोय.
आता इकडे या टेकडीवर चढायचं काम सुरू झालं आणि त्यात माझ्यासाठी हे खूप मुश्किलचं काम होतं. आता ते तर पटपट चढून जात होते, पण आता माझी हालत खराब होणार होती. म्हटलं जाऊ द्या, डर के आगे जीत है. मग काय तुमचा भाऊ कोणापेक्षा कमी आहे का? लागला ना 390च्या स्पीडने चढायला. म्हटलं जर इथून हात निसटला ना तर डायरेक्ट कार्यक्रमच व्हायचा. वर येताच असलं भारी व्ह्यू बघायला भेटलं आणि केमडोंगराच्या खाली जेवढे गाव आहेत ना ते सगळे स्पष्ट दिसत होते. सगळे पण इथं उभे होते आणि सावनला काय झालं होतं काय माहिती, बसला होता डोक्याला हात लावून.
आणि इथे येऊन पूर्ण आमची जिरले आहे, सगळे पण इथं थांबलेत, कोणी फोटो काढतंय तर कोणी काय करतंय.
फोटो काढून झाले आणि आम्ही सगळे निघालो पुढच्या दिशेने. एवढी हालत खराब झाली होती ना तरी पण आम्ही चढत होतो. पावसाचं वातावरण होतं तरी पण आम्हाला घाम येत होता. म्हटलं बरं आहे भो,
पाऊस आलाय त्याच्यामुळे आम्ही इथं निवांत बसलोय छत्री घेऊन.
आणि बाकीचे इकडे गप्पा मारत निवांत बसले होते.
तर आता आम्ही आलोय महादेवाच्या मंदिरात आणि इथं मस्तपैकी दिवा लावला, अगरबत्ती लावली.
महादेवाच्या मंदिरातून दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढे आणि इथं आम्हाला आळवं दिसले. आता पावसाळा होऊन 2 महिने झाले तरी पण आम्हाला इथं आळवं दिसले. पण काय यार, आमचं नशीब एवढं चांगलं नाही ना, ते कच्चेच होते.
पूर्ण झाडांमध्ये वाटे आणि हे झाडं एवढे मोठे आहेत ना का आमच्यापेक्षा पण उंच जाता.
झाडाझुडपातून आपली गँग स्टाईल मारत निघाली पुढे. आमची गँग तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा बरं का.
आता आम्ही चाललोय भुईघर बघायला आणि ते कुठे आहे ते कोणालाच नाही माहिती, सगळे पण शोधताय, दाखवतो तुम्हाला पण.
भुईघर शोधता शोधता या जंगलात येऊन गेलो, कळालंच नाही. बाकीचे सगळे पुढे गेले होते आणि मी मागच होतो.
आई शपथ, असला भारी व्ह्यू दिसतोय ना का बघतच राहावा.
आता लावणीचे दिवस आहेत आणि वरून आम्हाला असलं व्ह्यू बघायला भेटलं.
तर फायनली आम्हाला भुईघर सापडला. चला आता तुम्हाला दाखवतो मी.
मी तर माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा भुईघर बघत होतो. आमच्या भाषेत या गुफेला भुईघर म्हणतात, तुमच्या भाषेत काय म्हणता कमेंटमध्ये नक्कीच सांगा बरं का. भीती तर खूपच वाटत होती तरी पण पुढे चाललो होतो आणि त्यामध्ये पाणी पण होतं. मध्ये जाताच वेगळंच वाटत होतं, त्याच्यामुळे सारखं इकडे तिकडे बघायचो. म्हटलं एकटाच जाऊ राहिलो या गुफेत, काही झालं तर काही खरं नाही भो आपलं. कशी बशी हिंमत करून निघालो ह्या पाण्याच्या दिशेने.
त्यात मध्ये जातानी आणि येतानी दोन्ही पण व्हिडिओ काढून घेतले. एवढीशी गुफा होती तरी पण त्याच्यामध्ये घुसलो होतो आणि बाकीचे माझे मित्र माझ्या पाठीमागून येत होते.
तोंडावरच बाबा. तर फायनली 2 तास एवढं मोठं डोंगर चढून शेवटी आलोच.
इथे येताच पहिले तर आम्ही देवीचं दर्शन घेतलं आणि खूपच भारी वाटलं. केमच्या डोंगरावर दिवाळीला 4 दिवस खूप मोठी यात्रा असते. आम्ही तर यात्रेमध्ये खूप एन्जॉय करतो आणि तुम्ही कोणासोबत येता हा व्हिडिओ त्यांना शेअर करा.
ए दादा. ए, वय काढ, वय काढ त्याला. ए.
खाली उतरताना हा भाऊ कसा पडला हे त्यालाच माहिती. बरं झालं खाली दरीत नाही गेला, नाही तर लय वेगळा सीन झाला असता.
तर खाली गेला बाबू, शिट.
एवढं लागूनच्या लागून तरी पण येड्यासारखा हसत होता. म्हटलं बरं आहे भो.
आजचा व्हिडिओ इथेच थांबू, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.